नमस्कार, मी सुनीता पटाईत आपल्या हॅपी गार्डनिंगमध्ये स्वागत करते. आज मी आपणास कृष्णकमळबद्दल सांगणार आहे. कृष्णकमळाला जास्तीत जास्त फुले येण्यासाठी आणि भरपूर फुले येण्यासाठी आणि मोठी मोठी फुले येण्यासाठी आपण काय करावे हे आज सांगणार आहे. हे पहा माझे कृष्णकमळचे प्लॅन्ट. हे प्लॅन्ट मी काही दिवसापूर्वी याचा व्हिडिओ टाकलेला होता, याची रिपोर्टिंग केलेली होती. हे दुसऱ्या दोन कुंडीमधील हे कृष्णकमळ मी एकाच कुंडीत लावलेले आहे आणि ते पहा आता किती छान आलेले आहे. कृष्णकमळची डॉर्मन्सीचा पिरियड संपलेला आहे आणि त्याची वाढ सुरू होत आहे. त्याची वाढ सुरू होण्यास सुरुवात झाली की आपण आपल्या कृष्णकमळाला काही फर्टिलायझर द्यायचे आहे, जेणेकरून त्याची फुले मोठे मोठे आणि जास्त संख्येत यावे. यासाठी आपण काही ऑर्गॅनिक फर्टिलायझर देणार आहोत. आपण घरातच आपल्या असतील असे ऑर्गॅनिक फर्टिलायझर देणार आहोत. हे ऑर्गॅनिक फर्टिलायझर दिल्याच्या नंतर आपल्या कृष्णकमळची भरपूर वाढ होईल, भरपूर फुले येतील आणि मोठी मोठी फुले येतील. यासाठी मी काही घरातीलच ऑर्गॅनिक फर्टिलायझर देणार आहे, ते पुढे देणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, कुठेही स्किप करू नका आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. कृष्णकमळ हे थंडीच्या दिवसात डॉर्मन्सीमध्ये गेलेले असते आणि आता त्याचा डॉर्मन्सीचा काळ संपलेला असतो आणि संपलेला डॉर्मन्सीचा काळ असला तर त्याची वाढ होण्यास सुरुवात होते आणि त्याची चांगली वाढ होण्यासाठी आपण कृष्णकमळाचे प्लॅन्ट 5 ते 6 तास ऊन लागेल अशा ठिकाणी ठेवा. त्याला कमीत कमी 5 ते 6 तास ऊन लागले म्हणजे त्याला जास्त त्याची वाढ होईल, त्याला भरपूर फुले येतील. यासाठी त्याला 5 ते 6 तास ऊन लागेल अशा ठिकाणी ठेवा. एक तर सकाळी 5 ते 7 तासाचे ऊन लागेल किंवा रात्रीच्या वेळेस दुपारच्या नंतरचे 5 ते 6 तासाचे ऊन लागेल अशा ठिकाणी आपण कृष्णकमळचे प्लॅन्ट ठेवणे फार गरजेचे असते. आणि त्याला प्रत्येक 15 दिवसाला किंवा 3 आठवड्यातून एक वेळेस त्याची खुरपणी करणे पण फार गरजेचे असते. आणि त्याची खुरपणी केल्याच्या नंतर आपण 15 दिवसातून किंवा 3 आठवड्यातून एक वेळेस त्याला कोणतेही कंपोस्ट द्या, जे तुमच्याकडे अवेलेबल आहे ते कंपोस्ट दिले तरी चालते. आणि कंपोस्ट दिल्याच्या नंतर आपण त्याला एक 15 दिवसांनी आपल्या घरात असलेली चहापत्ती, यूज केलेली चहापत्ती पण घेतली तरी चालते. यूज केलेली चहापत्ती जास्त प्रमाणात घ्या. यूज केलेली चहापत्ती ही धुवून स्वच्छ वाळवून आपण ही चहापत्ती वापरू शकतो आणि आपली कुंडीला ही चहापत्ती आणि आपले ऑर्गॅनिक फर्टिलायझर देते वेळेस आपली कुंडी कोरडी असली पाहिजे, ओली कुंडी नसली पाहिजे, कोरडी कुंडी असली पाहिजे. आणि हे पहा, ही आहे यूज केलेली वाळवून स्वच्छ ठेवलेली चहापत्ती. चहापत्तीमध्ये नायट्रोजनचे प्रमाण असते आणि नायट्रोजनचे प्रमाण आपल्या झाडाची वाढ होण्यास भरपूर मदत करते. यासाठी यूज केलेली चहापत्ती आपण 15 दिवसातून किंवा 3 आठवड्यातून एक वेळेस द्या. आणि हे दिल्याच्या नंतर आपल्या कृष्णकमळची फुले जास्त संख्येत आणि मोठी मोठी होण्यासाठी आपल्याला हे 2 ऑर्गॅनिक फर्टिलायझर द्यायचे आहे. हे आहे कांद्याचे टरकल आणि हे आहे वाळलेल्या केळीपासून बनविलेली मी ही पावडर आहे. वाळलेल्या साली, केळीच्या सालीपासून हे बनवून ठेवलेले मी फर्टिलायझर आहे. हे फर्टिलायझर आपल्याला द्यायचे आहे, कारण केळीच्या सालीत फॉस्फरसचे प्रमाण असते आणि फॉस्फरसच्या प्रमाण आपण आपल्या प्लॅन्टला दिले तर आपल्या झाडांना फुले भरपूर येतील, मोठे मोठे येतील. आणि हा आहे कांद्याचा पाचोळा, तो पण मी मिक्सरमधून बारीक करून ठेवलेला आहे. तो पण कांद्याचा पाचोळा दिल्याच्या नंतर त्यामध्ये कॅल्शियम, फॉस्फरस, सोडियम यासारखे घटक असतात आणि हे घटक आपल्या झाडांच्या वाढीसाठी, फुलांच्या वाढीसाठी भरपूर फुले येण्यास मदत करतात. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल.